नमस्कार, मी आरती मोरे, HW मराठीमध्ये आपलं स्वागत. एक नजर Headlines वर. CST स्टेशनवरील पादचारी पूल कोसळला असून आतापर्यंत 23 लोक जखमी झालेत आणि 2 जणांचा मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी काँग्रेस आमदार सत्तार यांची भेट घेतली. आपण केवळ चहा पिण्यासाठी आलो होतो, मात्र पुढील 2 दिवसात खोतकर यांच्या संदर्भात गुड न्यूज मिळेल असं सूचक विधान सत्तार यांनी माध्यमांशी बोलताना केलंय. आगामी लोकसभा निवडणुकांसाठीची आचारसंहिता 10 मार्चपासून लागू झाली आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांनी शिवसेना आणि भाजपवर सडकून टीका केली आहे. शिवसेना आणि भाजपकडून वारंवार आचारसंहितेचा भंग होत असल्याचा आरोप संजय निरुपम यांनी केला. त्याचप्रमाणे या प्रकरणी शिवसेना आणि भाजपवर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील संजय निरुपम यांनी केली आहे. सर्वोच्च न्यायालयात आज राफेल विमान खरेदीबाबतची कागदपत्रे चोरी प्रकरणी सुनावणी झाली. केंद्राच्या विशेष अधिकाराच्या दाव्यावर हा निर्णय राखून ठेवण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान सरकार कोणत्याही कागदपत्रांच्या आधारे विशेष अधिकाराचा दावा करत आहे, त्याबाबत केंद्राने सर्वोच्च न्यायालयात पुरावे सादर करावेत असा आदेश सरन्यायाधीशांनी दिलाय. आगामी लोकसभा निवडणुकांसाठीची भाजपकडून उमेदवारीची पहिली यादी 16 मार्च रोजी जाहीर होण्याची शक्यता आहे. भाजपच्या पहिल्या यादीत 17 ते 18 उमेदवारांचा समावेश असणार असून 2014 साली निवडून आलेल्या उमेदवारांपैकी 5 ते 6 जणांचं तिकीट यंदा कापलं जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सविस्तर बातम्यांसाठी पाहत राहा HW Marathi. आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, आमचं ॲप डाउनलोड करा, आमच्या फेसबुकला लाईक करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.